भाजपमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू असल्याचं गडकरी म्हणाले. जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, अन्यथा जेवढे वाढले तेवढे खाली आल्याशिवाय राहणार नाही, गडकरींनी असं म्हणत chandrashekhar bawankule कान टोचलेत.
या शहरामध्ये डॉक्टर पोद्दार सारखा एक अतिशय उत्तम, प्रामाणिक, चांगला कार्यकर्ता आहे. आता याचं दुःख आहे की बावनकुळे साहेब काही त्याच्यावर न्याय करत नाही. कारण असं आहे की चांगला माणूस असतो, घर की मुर्गी दाल बराबर, त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या काय आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.
तर गडकरींनी टोचलेत chandrashekhar bawankule कान.